दिवसांपासून या ठिकाणी अनगरच्या अप्पर तहसील कार्यालयाच्या संदर्भामध्ये अ, वेगवेगळ्या पद्धतीने उपोषण होतात. त्याचबरोबर मोहोळ हे चाळीस पन्नास लोकसंख्येचं अ, जे तालुक्याचं ठिकाण आहे हे तीन दिवस बंद ठेवण्यात आलं होतं. इतर गावांचा पाठिंबा आहे, अनेक सामाजिक संस्था पाठिंबा देत आहेत. गेल्या तीन दिवसापासून इथले चार तरुण अ, आमरण उपोषणाला बसलेत. आपण या भागाचे लोकप्रतिनिधी, आता आपली काय भूमिका आहे?
माझी हीच भूमिका आहे की अप्पर तहसील तर मोहोळ किंवा कामती कुरुल भागात जो लोकांना जे सविस्तर पडतं, सोयीस्कर पडतं ते त्या ठिकाणीच असायला पाहिजे. कुठेतरी टोकाला घेऊन जात असाल तर त्याचा मला त्याचा मी ठामपणे या ठिकाणी विरोध करते. नुकतंच मला खासदार म्हणून मोहोळनी एवढा मोठा लीड दिला आणि जेव्हा परवा मुख्यमंत्री पंढरपूरला आले होते तेव्हा पण मी त्यांना स्वयंस्पष्ट पत्र दिलं होतं की जिथे आहे तिथेच असायला पाहिजे, ते अनगर किंवा कोणत्याही अशा टोकाच्या भागात नेलेलं आम्हाला चालणार नाही आहे. मागच्या आठवड्यात पुन्हा एकदा त्यांना पत्र दिलं, ते दिल्लीला येणार होते पण त्यांचे दौरा रद्द झाला. आता या येणाऱ्या आठवड्यात पंधरा ऑगस्टला नंतर मी त्यांना भेटून हे करून घेणार आहे. पण काही ठिकाणी असं झालं की काही ग्रुप जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि मुख्यमंत्री म्हणाले ठीक आहे मी हे थांबवतो, पण हे लोकांना थोडंसं दिशाभूल करण्याची ही टॅक्टिक असावी, कारण जो जोपर्यंत जी आर रद्द नाही, आणि मी सविस्तर अधिकाऱ्यांशी पण ह्या बद्दल बोलले, जोपर्यंत जी आर रद्द होत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया थांबणार नाही. फोनवर तुम्ही कितीही बोललात पण जर जी आर तुम्ही रद्द करत नाही तर तुमची आतमधून मिलीभगत आहे, लोकांच्या बरोबर खेळी खेळण्यात येत आहे, ते लोक राजकारण करतायत महायुतीच्या माध्यमातून आणि ह्याच्या हे सगळे एकत्रित आहेत आणि लोकांना वेठीस धरतायत. असं होत असेल तर मी सोलापूर लोकसभेची खासदार म्हणून हे खपवून घेणार नाही आणि जिथे मी सर्वसामान्यांसाठी लढीन, जे ह्या मागे राजकारण करतायत त्यांना पण मी सांगू इच्छिते की ह्याच्यात राजकारण करण्याची किंवा येणाऱ्या विधानसभेचा विषयच नाही आहे. ही हा विषय आहे अप्पर तहसील अशा ठिकाणी झालं पाहिजे जे लोकांना सोयीस्कर पडेल, त्यासाठी मी लढते आणि म्हणून मी खासदार म्हणून ते अप्पर तहसील मोहोळ किंवा कामती कुरुल या भागात सोडून दुसरीकडे कुठेही होऊ देणार नाही.
म्हणजे एकंदरीत मुख्यमंत्र्यांनी समितीची दिशाभूल केली असं तुम्हाला म्हणायचं आहे.
मॅडम
शंभर टक्के शंभर टक्के दिशाभूल, कारण का रद्दच झाला नाही ना जी आर. तुम्ही फोनवर बोलता आणि मग अधिकारी म्हणतात की हे रद्द नाही, कॅन्सल जब तक होता नहीं है तब तक कुछ नहीं हो सकता.
मॅडम राजन पाटला काय बोलणं झालंय का या संदर्भात तुमचं?
मी मी जसं म्हणाली तसं मला मी ह्याच्यात कोणा मी सर्वसामान्यांसाठी लढते. मला कोणाची नावं, ह्यांची नावं, त्यांची नावं घ्यायची नाही आहेत. मला सर्वसामान्यांनी मतदान दिलंय, सर्वसामान्यांचा माझ्याकडून अपेक्षा आहेत आणि मी त्यांचा विश्वास सार्थ करणार म्हणजे करणार.
नाही, हे बरोबर नाही. असं दमदाटी करून ते असं करत असतील तर ते चालणार नाही. मी ते खपवून घेणार नाही. आणि मी पाच सहा दिवस दिल्ली तिकडे पण तुमचे प्रश्न मांडत होते. म्हणजे सुरुवातीत मी तुम्हाला शब्द दिलेला आरक्षणाचा असेल, मग पीएम किसानचा असेल, तुमचा आय टीचा असेल, रेंजर खांबाचा असेल, सगळे प्रश्न. आणि दिल्लीवरून आज काल आली आणि आज इकडे आली. आणि त्या दिवशी एक आठवड्यापूर्वीच मी ते पत्र त्या ठिकाणी दिलेलं. एवढंच नाही, मी व्हिडिओवर बाईट पण त्या ठिकाणी स्पष्ट, माझी भूमिका स्पष्ट आहे, मी बदलत नाही, मी राजकारण करत, म्हणून जे जे मला फोन करणार त्यांना मी ते सांगत होते. हा, तिथे पण त्यावेळेस पण मी पत्र दिलंय सूर्यवाणी तांबोळीचं पत्र सूर्यवाणी,
मोबाईल
तुम्ही जरा माहिती काढून माझ्याशी बोला. तर तसं आहे. आणि सोळा तारखेला मी मुख्यमंत्र्यांना सोळा किंवा सतरा जेव्हा ते मिळेल दिल्लीला येणार होते तेव्हा मी ते दिले होते.
हॅलो, हां, बोला की.
हे कोण आहे? बापू मोरे.
थांबा, आलो.
हे काय रिप्लाय?
एक दहा मिनिटं वर आलो.
Okay, thank you.
त्याच्यावर आलं नाही ना काय?
मग तुम्ही नाही म्हणता, मग असं कसं आम्हाला
आम्ही पाठवले त्याच्यावर आलं नाही ना काय?
प्रूफ आहे बघा ना, या फोटो. नाही नाही, पण हे ते म्हणतात माझी सही चुकीची आहे, मी खोटी सहीचं पत्र असं नाही,
का नाही बापू मोरे हे नाही पोच
तसं नाही. तुम्ही खासदाराला चॅलेंज.
हा.
जिल्हाधिकारी त्या दिवशी फोन केलेला, ते म्हणाले की ताई तुम्ही असं असं सीएम ना पत्र द्या, कारण का ते माझ्या अखत्यारीत राहिलं नाहीये. त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या ज्या मी आज सांगितलं की त्यांनी जो कॉल केला तो फेक, म्हणजे तुमच्या समोर त्यांनी डोळे पुसायचं काम केलं, पण त्याच्यानंतर दुसरा कॉल हे तुम्ही म्हणजे डिस्काउंट करू नका की त्यांनी ते केलंय आणि म्हणून अजूनपर्यंत ठाम याच्यावर निर्णय होत. आणि मी त्या दिवशी मुख्यमंत्री सोमवार मंगळवार दिल्लीला येत होते, तर मी त्यांना भेटायला जाणार होती पत्र घेऊन, पण ते आले नाही, त्यांनी दौरा रद्द केला. तर आता मी इकडे पंधरा पर्यंत आहे, कारण का पंधरा ऑगस्ट सोळा सतरा अठरा मुख्यमंत्र्यांना जाऊन जोपर्यंत तो जी आर, आणि ते काय म्हणाले कलेक्टरांशी जेव्हा मी सविस्तर बोलली, जी आर रद्द झाला पाहिजे, फोन करून स्थगिती द्या तसं होत नाही, कारण का जी आर काढला शासनाने, तो जी आर रद्द करण्याचा मुख्यमंत्र्यांनी आदेश आम्हाला दिला नाहीये. सेक्रेटरी जे मीना आहेत, रेव्हेन्यू सेक्रेटरी, त्यांनी हे कलेक्टरांना सांगितलं की जी आर रद्द करण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिला नाही. म्हणजे बघा कसं फसवा फसवी.
खेळी खेळली जाते. म्हणून आपण आपल्या मताशी ठाम आहोत की आपल्याला अनगरला हे नको, आपल्याला सेंटर ठिकाणी कुरुल कामती असेल किंवा मोहोळ असेल. आणि कृपया याच्यात कोणी राजकारण करू नये, आरोप प्रत्यारोप ही कशाची गरज नाहीये. आणि का कशासाठी कोणी काय हे ज्यांना माहिती आहे मी कुठे होती त्यांनी त्यांना समज आहे. जर ना समज असतील मग ते म्हणतील की तुम्ही का नाही आला, कारण का माहिती आहे की मी जे आंदोलक आहे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होती. म्हणून कृपया नीट अभ्यासाने अभ्यास करून माझ्याशी बोलावा अशी मी विनंती करते. आणि ह्याच्यात कोणीही, आपण सगळे एका बाजूला, विरोधक कोणी नाहीये, राजकारण करू नये. जे राजकारण करतात मी त्यांच्या पाठीशी नाहीये, मी सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी आहे. आणि सर्वसामान्य लोकांची मागणी आहे की हे सेंटर ठिकाणी झालं पाहिजे, तिकडे नाही गेलं पाहिजे, कारण का ती टोकाची भाग आहे, ते सेंटर ठिकाणी नाही. कृपया विनंती करते की राजकारण कोणी करू नये. आणि मी सर्वसामान्यांच्या सोबत आहे, सर्वसामान्यांसाठी मी लढणार आहे. महेश दादा, सगळ्यांना निरोप हा जाऊ दे. आणि तिकडे मी खासदार आहे, मी तिथे अपर तहसील कार्यालय होऊ देणार नाही. हा, काल तुम्ही फोन करत होता, मी प्रवासात होते.
बोलला मी जरा उशीर.
बोलले, मी विचारलं सीमाताईंना दादा, तर आपली भूमिका स्पष्ट आहे की आपल्याला तिथे नाही जायचं, जिथे आहे तिथे किंवा कामती सेंटर ठिकाणी करायचं. आणि
नाही, अगोदर रद्द रद्द होऊ द्या, नंतर त्याचा प्रस्ताव वेगळा
जी आर रद्द झाला पाहिजे. बघा, फोनवर कोणी काही बोललं ज्यांना कळत, म्हणजे त्यांना जी आर काय ते माहिती नसेल, त्यांना सांगते जोपर्यंत जी आर रद्द होत नाही तोपर्यंत फोनवर बोलणं वगैरे हे शो असतं. म्हणून आपल्याला मेन जी आर रद्द करून घ्यायचं, त्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे लढा देणं गरजेचं आहे. आणि कोणीही कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी राजकारण करत नाही. सर्वसामान्य लोकांची जी इच्छा आहे त्यासाठी मी त्या ठिकाणी लढणार.
मुलाखत दिली का ताई?
बोलले.
कोणी करू नये आणि मी सर्वसामान्यांच्या सोबत आहे, सर्वसामान्यांसाठी मी लढणार आहे. महेश दादा, सगळ्यांना निरोप हा जाऊ दे. आणि तिकडे मी खासदार आहे, मी तिथे अपर तहसील कार्यालय होऊ देणार नाही.